शहरवासियांच्या विश्रांतीचे विरंगुळ्याचे हक्काचे ठिकाण म्हणजे उडता रिसॉर्ट अँड फार्म हाऊस. प्रदूषणाला कंटाळलेला शहरवासीय मनाला विरंगुळा शोधण्यासाठी विश्रांतीचे विरंगुळ्याचे हक्काचे ठिकाण शोधतोय. तंत्रज्ञानाच्या अतिरेकी अतिक्रमणाला कंटाळलेला माणूस पुन्हा निसर्गाच्या कुशीत जाण्यासाठी आतुरलेला आहे. आपणही याच आतुरतेची वाट पाहताय का? चला तर मग सोलापूर स्मार्ट सिटी पासून अवघ्या काही अंतरावर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद व मजा लुटण्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत उडता रिसॉर्ट अँड फार्म हाऊस. संपर्कासाठी पत्ता: उडता रिसॉर्ट अँड फार्म हाऊस, नवीन विडी घरकुल ब्रिज जवळ, अण्णा मोटर्स पाठीमागे, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्कासाठी मोबाईल नंबर विजयकुमार उडता, अठ्ठ्याण्णव बावीस झिरो अडोतीस चारशे चौऱ्याण्णव. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.
सोलापूरच्या जवळ आहे, त्यामुळे आम्हाला मुलांना खूप लांब न्यायचं नसतं की लवकर पोचू आणि लवकर घरी आम्ही घ्यायला नेऊ शकू तसं. त्या दृष्टीने पण हे फार्म जवळ आहे. सगळीकडे व्यवस्थित भिंत आहे, एकही मुलाचं बाहेर जाणार नाही याची गॅरंटी आहे. तिथे त्यांचा एक माणूस बसलेला असतो. मुलांना लागणार नाहीत असे खेळ आहेत की जिथे पडलं वरतून तरीसुद्धा खालती स्पंज आहे की आम्हालाही भीती नाही की मुलांना लागेल. आणि मुलांना जे खेळ आवडतात हल्ली, सायकलिंग, स्विमिंग, रेन डान्स, वाळूत खेळणं की जे हल्ली घरी किंवा बिल्डिंगमध्ये होत नाही ते सगळं इथे आहे. आणि वाळूसुद्धा त्यांची चांगल्या प्रकारची त्यांनी वाळू चाळून बिळून आणलेली आहे. आणि खूप लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सगळे इथे एन्जॉय करतात.
पुणे मुंबईसारख्या ठिकाणी असे पर्यटन स्थळ आहे आणि सोलापूर ठिकाणी तुम्ही पाहिलं, काय तफावत जाणवते एकंदरीत?
आत्ता तरी काही फार तफावत नाही जाणवत आहे. म्हणजे सोलापूरसारख्या ठिकाणी हे खूपच छान आहे, खाण्याची सोय चांगली आहे, बरं इथे राहण्याची सोय आहे. त्यामुळे ग्रुपनी जरी बायका आल्या फक्त तरीसुद्धा म्हणजे इथे संरक हे आहे की बाबा भीती नाही आहे, नुसत्या बायका जरी आल्या एक दिवस राहायला हां, किंवा दिवसभर ट्रीप असेल तरीसुद्धा त्यांची व्यवस्था चांगली असते.
फॅमिलीसाठी,
आणि म्हणजे मला तरी काही फार तफावत नाही जाणवत.
या पर्यटन स्थळाला भेट देऊन तुम्हाला काय वाटलं, काय सांगाल?
आम्ही आमचा एक छोटासा समर कॅम्प आहे अभिनव बालोद्यान नावानी. तर मागच्या वर्षीसुद्धा आम्हाला हे नव्याने कळलं होतं की हे उडता रिसॉर्ट चालू झालं आहे, त्याच्यामुळे आम्ही याला प्रत्यक्ष भेट दिली त्यावेळेला आधी. ॲक्च्युली आम्ही बा दोन वाजता आलो होतो दुपारी आणि रणरणत्या उन्हातसुद्धा तिकडे पूर्ण झाडी आहे, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं आणि आम्ही त्या क्षणीच हे डेस्टिनेशन फायनल केलं आमच्या समर कॅम्पसाठी, समर कॅम्पच्या पिकनिकसाठी. त्याच्यानंतर मागच्या वर्षी आम्ही चाळीस मुलांना घेऊन आलो होतो, सगळे बेहद्द खुश होते. यांचं म्हणजे ओव्हरऑल सगळंच छान आहे. छोटासा स्विमिंग टँक आहे इथे, प्ले झोन खूप सेफ आणि छान आहे. म्हणजे आमची मुलं तीन ते सहा वयोगटातील आहेत, त्यांच्या दृष्टीने खूप सेफ वाटलं आम्हाला. त्याच्यानंतर मड एरिया आहे तिथे, त्यालासुद्धा त्यांनी एकदम गाळून एकदम गुळगुळीत वाळू बनवलेली आहे. आता नव्याने एक वाळूचं एक छोटंसं त्यांनी एक हे केलेलं आहे, तिथे पण तिथून मुलं उठायला तयार नव्हती, पाण्यातून तर मुलं येतच नाहीत बाहेर. आणि प्ले झोनमध्ये सुद्धा मुलं खूप एन्जॉय करतात. त्याच्यानंतर त्यांनी अजून काही इथे प्ले स्टेशन्स वाढवलेली आहेत, त्याच्यामुळे मुलं डिवाइड होऊन किती मुलं जास्त आली तरी एका वेळी खेळू शकतात. आणि त्यांचं स्नॅक्स तर एकदम छान असतात, सगळ्या मुलांची आवडती इडली आणि तीसुद्धा एकदम छान असते. चटणी बिन तिखटाची असते, कमी तिखट, त्यामुळे मुलं आवडीने खातात. आणि असं करून आम्ही हाफ डेची ट्रिप करून खूप आनंदाने मजेत सगळेजण घरी जातो. धन्यवाद.
सर नमस्कार. सोलापूरसारख्या स्मार्ट सिटी शहराच्या आसपास या ठिकाणी तुम्ही उडता फार्म म्हणून हे एक पर्यटन स्थळ ठेवलेलं आहे. या स्थळाची काय खासियत आहे, काय सांगाल?
या ठिकाणी आपण सोलापुरामध्ये वन डे ट्रिपसाठी असं काही नाही आपण म्हणतो. पूर्वी हिप्परगाव वगैरे होतं किंवा सोलापूर शहरामध्ये काही बाग बगीचे होते, ते सुद्धा काय आता त्याचे मेंटेनन्स चांगले नाही आहेत. पण लोकांना मात्र मनोरंजनासाठी काहीतरी स्थळ सोलापुरात पाहिजे आहे, म्हणून आम्ही अक्कलकोट रोडला एक रिसॉर्ट आणि पर्यटन स्थळ वगैरे असं आपण चालू केलेलं आहे, कृषी पर्यटन स्थळ. या ठिकाणी swimming, mud game, rain dance, मुलांचं प्ले झोन, सायकलिंग आणि जवळजवळ या दोन एकर परिसरामध्ये आमच्याकडे पाच हजार झाडे आहेत आणि इथे वॉकिंग ट्रॅकसुद्धा आहे, सायकलिंग ट्रॅकसुद्धा आहे.
क्या
लोक आपल्या या ठिकाणी पूर्ण फॅमिलीसहित त्या ठिकाणी येऊ शकतात. सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत आमच्याकडे टायमिंग आहे आणि सध्या समर याच्यामध्ये आम्ही एक स्पेशल ऑफर आम्ही दिलेला आहे, त्याचे चार्जेस फक्त तीनशे रुपये आहेत त्याच्यामध्ये. आणि तीनशे रुपयामध्ये तुम्ही दिवसभर या ठिकाणी तुम्ही एन्जॉय करू शकता, तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही या ठिकाणी राहू शकता. निसर्गरम्य असं स्थळ आहे. टोटल पाच हजार झाडं या ठिकाणी आमच्याकडे आहेत.
क्या बात आहे. सोलापूर शहरासह मुंबई पुण्याचे पर्यटक देखील येतात, त्या पर्यटकांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
हां, इथे आता अक्कलकोट रोडला जे स्वामी समर्थासाठी आमच्याकडे पुणे, मुंबई, रत्नागिरी, कोकणातील लोक येतात, त्यांच्यासाठी आमच्याकडे इथं मुक्कामाची सुद्धा व्यवस्था आहे, डॉर्मेटरी आहे आणि तीन असे स्पेशल डिलक्स रूम आहेत. इथे लोक आमच्याकडे येतात, आमच्याकडे इथं मुक्काम करतात, फ्रेश होतात आणि अक्कलकोटला, तुळजापूर आणि पुन्हा पंढरपूर अशा प्रकारचं आम्ही स्वतः त्यांना इथे या ठिकाणी ट्रॅव्हल्स मार्फत आम्ही त्यांना सेवासुद्धा आम्ही पुरवतो आम्ही त्यांच्याकडे.
धन्यवाद.
दोन दिवसाच्या ट्रिपमध्ये त्यांनी पूर्ण अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर असे सोलापूरच्या आस आसपास असलेले पर्यटन स्थळ आम्ही त्यांना दाखवतो. पूर्ण आमच्याकडे पॅकेजेससुद्धा आहेत, त्यांच्या कसं पाहिजे तसं पूर्ण कार आम्ही त्यांना देतो, मोठ्या व्हेकलसुद्धा आम्ही त्यांना सप्लाय करतो.
Thank you.